माण-खटाव विधानसभा मतदारसंघाचे भाजपचे आमदार jaykumar गोरे यांनी नुकत्याच राज्य शासनाने सुरू केलेला मुख्यमंत्री माझी ladaki bahin योजनेच्या पार्श्वभूमीवर ladaki bahin व मातांचा सोहळा आयोजित करून नवयुगातील सक्षम बहिणींना भावाची प्रेमळ भेट व अनासपुरे मीडिया अँड इव्हेंट प्रस्तुत प्रसिद्ध अभिनेत्री संस्कृती बालगुडे, महाराष्ट्राचे हास्यवीर गौरव मोरे, वनिता खरात, चेतन लोखंडे, श्रावणी महाजन, संदीप पाटील यांचा धमाल वाद्यवृंद व डान्स ग्रुप सांस्कृतिक कार्यक्रम म्हसवड शिक्षक कॉलनी येथे आयोजित करण्यात आला. यावेळी हजारो माता भगिनींनी उपस्थित राहून आम्ही भाजप सरकारला व आमदार गोरेंच्या पाठीशी असल्याचे स्पष्ट केले. दरम्यान आमदार गोरे म्हणाले की माण खटावच्या माता भगिनी व बांधव माझ्या सोबत आहेत. माता भगिनींच्या आशीर्वादावर मी सांगतो की सगळे विरोधक एकत्र येऊन माझ्या विरोधात लढतात. विरोधकांकडे कोट्यावधीचे रुपये असतील, पण माझ्याकडे कोट्यावधी माता भगिनींचे आशीर्वाद आहेत आणि याच आशीर्वादावर मी लढाई लढतो.
समाज धडपड डोळ्यानं पाहू, समाज धडपड डोळ्यानं पाहू, जया भाऊंच्या सोबत राहू, जया भाऊंच्या सोबत राहू. एकदा कोण कोण सोबत राहणार आहे भाऊच्या? एकदा हात वर करा बरं. चला, थंडी वाजते की काय दादा? एक मिनिट, एकदा जोरदार टाळ्या होऊ द्या दादा. का जया भाऊंच्या सोबत राहू, जया भाऊंच्या सोबत राहू. या साऱ्या गावाला, या साऱ्या गावाला किती लागला या लळा. जया भाऊनी बहिणीचा, जया भाऊनी बहिणीचा केला सन्मान सोहळा.
ज्याला कुठलीही राजकीय पार्श्वभूमी नव्हती, असा एका रेसलिंग दुकानदाराचा मुलगा.
राजकारणात समाजकारणात आला आणि जिथं बारामतीशिवाय पान हलत नव्हतं त्या बारामतीचं पान हलवून 2009 साली पहिल्यांदा आमदार झाला. ते वयाच्या 30व्या वर्षी. मला आश्चर्य वाटतंय की राजकारणाचं वय 50 नंतर चालू होतं आणि मी 50चा होईल तेव्हा मी 4 वेळा आमदार झालो असेल. पण ही सगळी ताकद कुणाची माहिती आहे? कुणाची आहे? कुणाची आहे? आमच्या सगळ्या बहिणींची आहे. आम्ही सगळ्यांनी हा कार्यक्रम इथे घेतला, याचं कारण एवढंच आहे, मी माझ्या बहिणींना शब्द देतोय, आमच्या देवेंद्र भाऊ कडून देतोय, आमच्या सरकारकडून देतोय की समोर सांगितलं जातं निवडणूक आली म्हणून ही योजना आलेली आहे. पण मला सांगायचं आपल्या सगळ्यांना, देवेंद्र भाऊचा शब्द आहे, एकनाथ भाऊचा शब्द आहे, जया भाऊचा शब्द आहे. येणाऱ्या 5 वर्षासाठी लागणाऱ्या बहिणींच्या खात्यावर येणाऱ्या 1500 रुपयाची व्यवस्था आपल्या देवेंद्र भाऊने केलेली आहे. एकदा जोरदार टाळ्या देवेंद्र भाऊसाठी होऊ द्या. असा निर्णय मोदीजींनी घेतला. आमची जन्माला आलेली प्रत्येक मुलगी इथून पुढे लखपती होणार आहे. म्हणून या सगळ्या गोष्टीचा निर्णय आपण घेतले. पण सगळ्यात महत्वाचा निर्णय आपल्याला सांगायला मला आनंद होईल की आपण सगळ्यांनी बघितलं, निवडणुका लागल्या, आमच्या सुप्रियाताई म्हणल्या गॅसचा दर वाढला, सगळे सांगत होते गॅसचा दर वाढला, आणि आता आमच्या देवेंद्र भाऊने एकनाथ भाऊने निर्णय घेतला. काय निर्णय घेतला? काय घेतला? आता इथून पुढं आमच्या एका कुटुंबाला वर्षाला 6 गॅस लागतात, 6. 2 महिन्याला एक गॅस लागतो, खरं आहे ना? खरं आहे ना? 2 महिन्याला एक गॅस लागतो, वर्षाला 6 गॅस लागतात, 6. त्यातले 3 गॅस आमच्या भगिनींना मोफत देण्याचा निर्णय सरकारने घेतला. इथून पुढे भगिनीला फक्त रेशनिंगचं कार्ड घेऊन जायचंय आणि रेशनिंगचं कार्ड दाखवायचं, गॅसची टाकी घेऊन यायची. पुण्यामध्ये माहित का? रेशनिंग कार्ड दाखवलं की गॅस द्यायचा आता. आणि वर्षाला 3 गॅस मोफत देण्याचा निर्णय आपल्या सरकारने घेतला आहे. येणार ना? आवाज बारामतीला गेला पाहिजे. येणार ना? गेला गेला. पण मला सांगायचंय, मला आशीर्वाद द्या, मला खात्री आहे कोण काय म्हणतं मला माहिती नाही, पण मान खटावच्या माझ्या भगिनी, माझे बांधव माझ्यासोबत आहे. आणि जोपर्यंत माझी पाण्याची लढाई संपत नाही तोपर्यंत विधानसभेमध्ये निवडून येणार तर मीच येणार. माझ्या भगिनीचा आशीर्वाद मी सांगतो, आपल्याला मी सांगतो.
माझ्या विरोधात सगळ्या लढाई होतात, माहिती आहे. बरेच मजबूत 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 लोक येतात, सगळ्यांचं ठरतं, सगळे एकत्र येतात आणि माझ्या विरोधात लढाई लढतात. आता कोण म्हणतं मी एवढे घेऊन आलोय, कोण म्हणतं मी तेवढे घेऊन आलोय, पण त्यांच्याकडे कोट्यावधी रुपये असतील, माझ्याकडे कोट्यावधी लाखो बहिणींचा आशीर्वाद आहे. आणि आशीर्वादाच्या ताकदीवर हा jaykumar गोरे पुन्हा एकदा आमदार होईल. मी तुम्हाला एवढंच सांगेन, माझ्या विरोधकांना इथून सांगेन, आपल्याकडे मुबलक माल आहे, आपल्याकडे मुबलक माल आहे. अजून 10 वर्षात त्या मालाचा उपयोग होणार नाही. खर्चाच्या भानगडीत पडू नका, अजून शिल्लक ठेवा, कारण कितीही पैसे गेले तरी माझ्या बहिणींचा आशीर्वाद माझ्या पाठीशी आहे. पुन्हा एकदा विधानसभेमध्ये मी जाणार आहे, माझ्या बहिणींचा आशीर्वाद घेऊन जाणार आहे, त्या माणखटावच्या मातीचा आशीर्वाद घेऊन जाणार आहे. आणि जोपर्यंत माझ्या दुष्काळ मुक्तीची लढाई संपणार नाही आहे तोपर्यंत ही लढाई चालू राहणार आहे. मला सांगायचं, माझ्या आयुष्यात एक घटना मी सांगणार, ऐकताय का सगळे? आपल्या सगळ्यांना माहिती आहे, 1.5 वर्षापूर्वी तुमच्या भावाचा ऍक्सिडेंट झाला होता. 1.5 वर्षापूर्वी तुमच्या भावाचा ऍक्सिडेंट झाला होता आणि सगळ्यांच्या मनामध्ये अशी शंका निर्माण झाली होती, किंबहुना सगळ्या चॅनलने अशी परिस्थिती निर्माण केलेली होती, माझा सगळा फ्लॅशबॅक दाखवायला सुरुवात केलेली होती, jaykumar गोरे आहे का नाही अशा पद्धतीची शंका माझ्या भगिनींच्या मनामध्ये निर्माण झाली होती. मला अभिमान आहे, 40 फूट गाडी माझी नदीमध्ये कोसळल्यानंतर सुद्धा आपल्या सगळ्यांना माहिती आहे, बाथरूम मध्ये जरी ठेचकळून पडला, पाय घसरून पडला तरी माणूस जातोय. 40 फूट दरीत गाडी पडल्यावर सुद्धा माझ्या भगिनींच्या आशीर्वादामध्ये एवढी ताकद होती. त्या सगळ्या माझ्या बहिणींनी, त्या माझ्या सगळ्या बहिणींनी देवापुढे दिवा लावला आणि दिवा लावून विनंती देवाला केली, काही कर पण माझ्या भावाला वाचव. आणि देवाने त्यांचं ऐकलं. यम अर्ध्या वाटेपर्यंत आला होता, पण यमाला सुद्धा भगिनीने सांगितलं, अजून माझ्या भावाला पाणी द्यायचं काम बाकी आहे, मान खटावमध्ये अजून पाणी आलं नाही, जो जो भाग राहिला त्या भागाला पाणी द्यायचंय, आणि जोपर्यंत या भागात पाणी पोचत नाही तोपर्यंत यमाला सुद्धा यांनी सांगितलं की तुझं तिकीट, jaykumar गोरेचं तिकीट फाटणार नाही. सगळ्यांना माहिती आहे, सक्का भाऊ सुद्धा राखी पौर्णिमेला राखी बांधायला आला. राखी बांधायला येतो, राखी बांधताना ताटामध्ये 100 रुपये टाकताना सुद्धा बायकोकडे बघतो आणि बायकोला जर हा म्हणलं, मान हलवली तर त्या पडतात.
आम्ही अजून इकडेच आहे. आम्ही इकडेच आहे रिक्षामध्ये.
पण आपल्या सरकारनं, आपल्या देवेंद्र
काय हो आमचं
भाऊनं निर्णय घेतलाय की माझ्या भगिनींना इथून पुढं 10 रुपयासाठी, 100 रुपयासाठी कुणापुढं हात पसरायला लागणार नाही. 10 रुपये घेतले ना इथून, 10 रुपये, 10 रुपये इथून घेतले ना, त्या 10 रुपये देताना किती रुबाब तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. 10 रुपयाचा रुबाब तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. म्हणून आता ही वेळ येईल, माझ्या भगिनी 10-10 रुपये मागत होत्या, आता आमचे सगळे पुरुष मंडळी म्हणतील, आहे का ग तुझ्या खात्यावर काय शिल्लक, जमेल का ग, काय देता येईल का ग? ही परिस्थिती आपल्या देवेंद्र भाऊने, एकनाथ भाऊनी तयार केलेली आहे. आणि बहिणींचा सन्मान करत असताना मला आपल्याला अजून एक गोष्ट सांगावीशी मनापासून वाटते. फक्त 1500 रुपये देऊन, फक्त 1500 रुपये देऊन आमचं सरकार थांबलं नाही, देवेंद्र भाऊ थांबले नाही. त्यांनी एक निर्णय घेतला, इथून पुढं या माझ्या महाराष्ट्रामध्ये जन्माला आलेली जी मुलगी आहे त्या मुलीचं इथून पुढचं शिक्षण मोफत केलं जाईल. हाही निर्णय माझ्या देवेंद्र भाऊने, आमच्या एकनाथ भाऊनी घेतलेला आहे. इथून पुढे आमच्या भगिनींना आता शिक्षण घेत असताना 1 रुपयाची फी भरायला लागणार नाही.
नाही.
हा निर्णय घेत असताना सरकारनं निर्णय घेतला. अनेक लोक म्हणतात ना, सरकारला जानेवारीचा पगार होईल का नाही, पण मला मनापासून सांगायचंय, या भगिनींच्या मध्ये एवढी ताकद आहे, या भगिनींच्यासाठी घेतलेल्या निर्णयामध्ये एवढी ताकद आहे. आपल्या सगळ्यांना माहिती आहे, देवेंद्र भाऊनी एसटीचं तिकीट महिला भगिनींचं किती केलं? किती केलं? अर्ध तिकीट केलं, अर्ध. मगासपासून तुम्ही कॉमेडी करत होता, पण मी आता सांगेन, खरी खरी गोष्ट सांगेन. अर्ध तिकीट केल्यावर 19 वर्ष तोट्यात असताना एसटी फायद्यात येईल का? अर्ध तिकीट केल्यावर एसटीचा फायदा होईल का नुकसान होईल? पण या भगिनींच्यासाठी केलं सरकारनं, या भगिनींच्या मध्ये एवढी ताकद आहे. 19 वर्ष आमची एसटी तोट्यात होती, भगिनींचं तिकीट अर्ध केलं आणि आमचं एसटी महामंडळ फायद्यात आलं. कोट्यावधी रुपयाचा फायदा आम्ही महिन्याला महामंडळ घेतोय.
याला कारण काय? याला कारण काय माहिती आहे तुम्हाला? अर्ध तिकीट आमच्या भगिनीचं आणि फुल तिकीट सोबतच्याचं. अर्ध तिकीट आमच्या भगिनींचं, फुल तिकीट सोबत असणाऱ्याचं. एसटी भरभरून व्हायला लागली आणि आमचं महामंडळ फायद्यात आलं. आणि मी खात्रीनं सांगतो, भगिनींना जी 1,500 रुपये महिन्याला दिले, आता सरकार सुद्धा मजबूतीने फायद्यात येईल आणि सरकार मजबूतीने विकास कामासाठी पैसा देईल. दुसरा एक निर्णय आमच्या भगिनींच्यासाठी मोदीने घेतला आहे, आमच्या मुलींच्यासाठी मोदीने घेतला आहे. मोदीजींच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवा. तुम्हाला माहिती आहे, मोदीजींनी निर्णय घेतला की तो घेतला. 370 कलम हटवलं की हटवलं. पाकिस्तानमध्ये बॉम्ब.
खूप पूर्वी सापडले, पण तरी उखाणा घ्यायचा म्हणून. सहज आले अंगणात, नजर गेली आकाशात आणि जयकुमार भेटले मला माण तालुक्याच्या नकाशात.
धन्यवाद. या मानदेशाची, स्वाभिमानाची, कौतुकाची वहिनींसाठी आणि भाऊंसाठी एकदा हात वरती, जोरदार टाळी.
नकाशात मी सापडलेलो कुठून नाही, मी नकाशात मी सापडलो नाही, सांगलीच्या नकाशात उचलून.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच Satara न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.